आयला ऋषा, आयुष्य एकदाच आहे रे. आपण आहे ना जगून घेतलं पाहिजे. जे आपण आयुष्यात काही केलं नाही ना ते करून घेतलं पाहिजे. आपण रे फिरायलाच नाही गेलो कधी. आपण आहे ना मनालीला फिरायला जाऊ, ते पण विमानाने. अरे जीवन एकदाच आहे, मेलं म्हणजे गेला. अरे
अरे पण विमान कुठं क्रॅश झालं आणि आपण मेलो तर जगायचंच राहून जाईल ना रे.
आयला हा राव, तो तर मी विचारच नाही केला. मग एक काम करू आपण आहे ना रेल्वेने जाऊ, रेल्वेने. हा.
अरे बाबा, रेल्वेचे किती ऍक्सिडेंट होते, डबे उलटे पालटे होते, त्या चिंगरून मेलो तर जगायचं राहून जाईल ना आपलं.
मग एक काम करू, सगळं राहून दे, आपण डायरेक्ट बुलेटवर जाऊ दोघ जण. हा.
अरे बाबा, एवढा लांबचा प्रवास आहे, मोठ्या मोठ्या ट्रका चालतात त्या रोडनी. आपण जर ट्रका खाली गेलो आणि मेलो तर जगायचं राहून जाईल ना रे आपलं.
आपण एक काम करू, घरी जाऊ आणि झोपू, उद्या परत प्लॅन करू आपण. हा.
हा, पण आहे ना आता रस्त्याने चालायचं पण एवढं सोपं नाही राहिलं. लोक रस्त्याने चालत आले ना, गाड्या डायरेक्ट अंगावर येतात, लोक मरत येत भाऊ.
तुमच्या दोघांकडून ना काहीच नाही होणार.
बघितलं ना निल्या, सोन्या किती निगेटिव्ह आहे.
अरे भो, तो आमच्यामध्ये राहत नको जाऊ, त्यामुळे ना आमचे सगळे प्लॅन कॅन्सल होते. आयला किती भारी प्लॅन झालता राव, विमानाने जाणार होतो, याच्यामुळे कॅन्सल झालं सगळं.
चल भाऊ, लय निगेटिव्ह आहे हा.
हा.